तेहतीस जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज अतिवृष्टी आणि महापुराची nukshan bharpai जमा जमा होणार आहे. राज्यातील एकवीस लाख शेतकऱ्यांना एक हजार तीनशे छप्पन्न कोटी वाटप होणार आहे. सर्व जिल्ह्यांचे पंचनामे अहवाल शासनाला सादर झाले. राज्य
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे दहा मोठे निर्णय घेण्यात आले आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, pmkisan सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. होय मित्रांनो, मिळालेल्या वर्तमानपत्राच्या माहितीनुसार pmkisan सन्मान निधी योजनेच्या एकविसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांना पुढील नोव्हेंबर महिन्याच्या दहा तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आता शेतकऱ्यांची जमीन मोजणी होणार तीस दिवसात पूर्ण, यासाठी महाराष्ट्र शासनाचे राजपत्र प्रसिद्ध. पोटहिस्सा रद्द कायम, गुंठेवारी, वनहक्क, नगर व गावठाण मोजणीसह सर्व प्रकरणे आता जलद गतीने आणि पारदर्शकपणे निकाली लागणार. शेतकऱ्यांना संपूर्ण मालकी हक्क कायदा लागू होणार. तुकडेबंदी कायदा रद्द, वर्ग दोन जमिनी व वर्ग एक मध्ये रूपांतरित. लाखो शेतकऱ्यांना जमिनीचा पूर्ण मालकी हक्क मिळणार आहे. त्यानुसार पोटहिस्सा मोजणी केवळ दोनशे रुपयामध्ये. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी ऐतिहासिक निर्णय. शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत आता पक्का रस्ता. सर्व शेतरस्ते बारा फुटाचे असणार. शेतरस्त्याची नोंद थेट इतर हक्कामध्ये. वहिवाटाचा हक्क अबाधित राहणार. लाडकी बहीण योजनेच्या महिला लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. बहिणींना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता पुढील आठवड्यामध्ये मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे रुपये महिलांना पुढील आठवड्यामध्ये खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मनोज जरांगे आता शेतकऱ्यांसाठी मैदानामध्ये उतरणार. शेतीतज्ञ अभ्यासकांशी चर्चा करून आंदोलनाची दिशा ठरवणार. मराठा आरक्षणासाठी राज्यामध्ये रान पेटवणारे मनोज जरांगे पाटील आता शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आंदोलन करणार असल्याची माहिती त्यांनी स्वतः दिली. कांद्याला अनुदान आणि हवा हमीभाव यासाठी विविध शेतकरी संघटनेकडून कांदा दराबाबत केंद्रीय कृषी मंत्र्यांकडे साकडे. गेल्या महिन्यापासून कांदा दरामध्ये मोठी घसरण सुरू असल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी झाले हैराण. नवे सोयाबीन विक्रीसाठी बाजारामध्ये दाखल. दर मिळत आहे तीन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा. सततच्या पावसाने एकरी सोयाबीनचा अवरेज घसरला आहे. अनेक बाजारपेठेमध्ये सोयाबीनचे दर कमी असल्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये निराशा. कापूस उत्पादन घटले तरी कापसाचे दर घसरण्याच्या मार्गावरच. सध्या राज्यामध्ये आता कापूस वेचणीला सुरुवात झाली आहे. यावर्षी अतिवृष्टीने कापूस पिकांचे मोठे नुकसान केले आहे. त्यातच बाजारात आता कापसाला सहा हजार ते सात हजार रुपये इतका कमी दर मिळत आहे.
हळद उत्पादकांच्या आशेवर पाणी, पडलेले भाव वधारेना, शेतमालाची आवक मंदावली. शेतकऱ्यांचे पिवळे सोने म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हळदीला शेतकऱ्यांच्या अपेक्षेप्रमाणे भाव मिळत नाही. अनेक बाजारपेठेमध्ये हळदीला सरासरी अकरा हजार रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. ढगाळ वातावरणामुळे शेतकऱ्यांची धाकधूक वाढली. कापूस वेचणीसाठी मजूर मिळेना. पावसाच्या भीतीने हवा तो दर देऊन कापूस वेचणीचे काम सुरू. मजुरांना प्रति किलो आठ ते दहा रुपयांचा भाव द्यावा लागत आहे. प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेच्या बांधकामांना लागला ब्रेक. अडीच हजार लाभार्थी अजूनही अनुदानाच्या प्रतीक्षेत. प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेचे अनुदान अजूनही थकीत आहे, त्यामुळे घरकुल बांधकामाचे काम थांबले आहे. कांद्याला रास्त दर देण्याची मागणी, राज्यव्यापी आंदोलनाचा दिला संघटनेने इशारा. कांद्याला उत्पादन खर्चापेक्षा जास्त दर मिळावा यासाठी सरकारने ठोस निर्णय घ्यावे अशी मागणी आता करण्यात येत आहे. यंदा ऑक्टोबर हीटचा चटका कमीच. सततच्या पावसाचा परिणाम हवामानावर झाला असून यंदा ऑक्टोबरची उष्णतेमध्ये तीव्रता कमी झाली आहे. शेतकऱ्यांनो कर्जमाफीसाठी एकजुटीने लढा, बच्चू कडू यांची माहिती. कोट्यावधी उद्योगपतींचे कर्ज सहज माफ होते, पण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकारकडे पैसेच नसतात, हे अन्यायकारक आहे असे बच्चू कडू यांनी सांगितले. कांदा पिकावर बळीराजामार्फत नाईलाजाने फिरवला रोटावेटर, शेतकऱ्यांचे झाले आर्थिक नुकसान. अतिवृष्टी आणि खराब हवामानाचा दुहेरी फटका. दोन महिने कष्ट करून वाढविलेले कांदा पीक वाचवता न आल्याने शेतकरी झाले हतबल. मदतीची बाजारात तरकारी भाव जोरात वधारले. गवार एकशे तीस रुपये तर वटाणा एकशे दहा रुपये किलो. काल सकाळपासून अनेक बाजार समितीमध्ये भाजीपाल्याची आवक वाढली आहे. बाजारातील आजचे भाजीपाला दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. वीस गुंठे फुल शेतीतून घेतले अडीच लाख रुपयांचे उत्पन्न, चार महिन्यातील कमाई. सातारा जिल्ह्यातील लोणंद गावातील शेतकऱ्यांची यशोगाथा. दिवाळीमध्ये फुलांची चांगली मागणी असल्यामुळे फुलशेती झाली फायद्याची. शेतकऱ्यांची पस्तीस टक्के ई पीक पाहणी अजूनही रखडली आहे. पडलेला मुसळधार पाऊस आणि पिकावर विविध रोगामुळे अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांची ई पीक पाहणीला यावर्षी फारसा उत्साह दाखवला नाही. आधी धान्य हिसकावलं, आता मानधनही लटकवलं. शेतकऱ्यांसाठी जीवनधारा ठरलेली स्वस्त धान्य पुरवठा योजना शासनाने बदलून त्या जागी थेट मानधन स्वरूपात पैसे देण्याचा निर्णय घेतला आहे. पण आता रेशनऐवजी देण्यात येणारे पैसेही अडकल्यामुळे लाभार्थी झाले परेशान. केळीचा भाव घसरला, शेतकरी तोट्यात मात्र ग्राहक आनंदात. सणासुदीलाच केळीच्या दरामध्ये झाली घसरण. तीस ते पन्नास रुपये डझनने केळी सध्या बाजारामध्ये मिळत आहे.
बहिणींची ई केवायसी होईना, संकेतस्थळावर हाय ट्रॉफिक, ओ टी पी येईना, लाडक्या बहिणीमध्ये वाढली धाकधूक. पती किंवा वडिलांचे उत्पन्नही तपासण्यासाठी आधार डिटेल्स ई केवायसीमध्ये द्यावी लागणार आहे. पीक काढणीला शेतकरी झाले बेजार, परराज्यातून मजुरांचा घ्यावा लागत आहे आधार. सध्या सोयाबीनचे पीक काढणीचे काम जोरात सुरू आहे, परंतु स्थानिक मजुरांच्या टंचाईमुळे परराज्यातील मजुराला कामाकरता आणावे लागत आहे. जीएसटी कपातीचा थेट ग्राहकांना होत आहे फायदा, खरेदीमध्ये झाली मोठी वाढ, केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांचे प्रतिपादन. जीएसटी दर कपातीमुळे अनेक वस्तूंच्या किमती कमी झाल्यामुळे ग्राहकांचा झाला फायदा. महात्मा फुले जनआरोग्य योजनेसाठी आता स्वतंत्र ॲप, रुग्णालयांची माहिती आता मिळणार ॲपवरच. या ॲपच्या माध्यमातून योजनेअंतर्गत येणारी रुग्णालये, सुविधा, बेडची उपलब्धता याची माहिती मिळणार आहे. लालसगावला सोयाबीनची विक्रमी आव लालसगावला सोयाबीनची विक्रमी आवक, मात्र सोयाबीनच्या दरामध्ये घसरण झाली आहे. बाजारात चांगला दर मिळेल याची खात्री नाही. सरकारने साठवणूक आणि हमीभाव यावर ठोस उपाययोजना केली पाहिजे. होणार नाही तोपर्यंत मागे हटणार नाही, असेही ते म्हणाले. सोयाबीनच्या उत्पादनामध्ये झाली घट, त्या दरातही मोठी घसरण. राज्यातील नगदी पिके म्हणून ओळखले जाणाऱ्या सोयाबीनवर दुहेरी संकट ओढवले आहे. उत्पादन तर कमी झाले, त्यातच मार्केटमध्ये दरही कमी लागत आहे. त्रेपन्न वर्षांमध्ये सोने तेजाळले, मात्र शेतकऱ्यांचे पांढरे सोने म्हणून समजल्या जाणाऱ्या कापसाच्या भावासाठी काळवंडले आहे. सोन्याच्या दरात प्रचंड वाढ झाली असून शेतकऱ्यांच्या कापसाला कमी दर मिळत आहे. यंदा ऑक्टोबर हीटचा चटका कमीच. दरवर्षी ऑक्टोबर महिन्याच्या आधी जाणवणारी उष्णता ऑक्टोबर हीट यंदा कमी प्रमाणात जाणवत आहे. सततच्या पावसाचा हवामानावर विपरीत परिणाम झाला आहे. आदिवासींच्या आरक्षणाला धक्का न लावता एसटीतूनच आरक्षण द्या, यासाठी बंजारा समाजाचा अनेक जिल्हाधिकाऱ्यावर करण्यात आला मोर्चा. यामध्ये आंदोलके आले पारंपरिक वेशभूषेमध्ये. कांद्याला रास्त दर देण्याची मागणी, यासाठी राज्यव्यापी आंदोलन करण्याचा संघटनेचा इशारा. कांद्याला उत्पादन खर्चापेक्षा जास्त भाव मिळावा यासाठी सरकारने तातडीने ठोस निर्णय घ्यावे अशी शेतकऱ्यांनी केली मागणी. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत करा, उद्धव सेनेची मागणी. शासनाने शेतकऱ्यांना अजूनपर्यंत कुठलीही मदत जाहीर केली नसून शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याचा आरोप उद्धव सेनेकडून करण्यात आला आहे. मोफत वीज योजना, कृषी पंप वीज बिलासाठी पुनर्तपासणी सुरू. महावितरणाकडून सर्वेक्षण पूर्ण करण्यात आले असून कोल्हापूर जिल्ह्यातील दहा हजार शेतकऱ्यांना मिळाला लाभ. ई केवायसीच्या प्रक्रियेने अडविले अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचे अनुदान. सीएससी सेंटरवर हेलपाटे मारून शेतकरी वैतागले असून अट रद्द करून आर्थिक निधी वाटपाची होत आहे शेतकऱ्यांमध्ये मागणी.
पावसामुळे खरीपातील पिकासह फळबागांनाही बसला फटका. यावर्षी खरीप हंगामातील शेतकऱ्यांचा सीझन अतिवृष्टीने वाया गेला असून शेतकरी झाले चिंतेत. शासकीय मदत वेळेत देण्याची होत आहे शेतकऱ्यांमध्ये मागणी. तुटपुंजे अनुदान, शिवभोजन थाळी देणाऱ्यांचे पोट रिकामेच. राज्य शासनाकडून गरिबांना अल्प दरामध्ये भोजन देण्यासाठी शिवभोजन थाळी योजना सुरू केली आहे. मात्र एप्रिलपासून अनुदान थकलेले असून योजना आली अडचणीत. गोदावरी नदीकाठच्या पिकाचे मोठे नुकसान, बळीराजा झाला हैराण. मागील आठवड्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे गोदावरी नदीकाठच्या शेतीपिकामध्ये पूर घुसल्याने शेतकरी झाले हैराण. मुख्यमंत्री सहायता निधीसाठी एकतीस लाख चौऱ्याऐंशी हजारांचा निधी पूरग्रस्तांना देण्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये मदत करण्यात आली.